तर hi guys, Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
hi guys, channel मध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आज आम्ही ब्लॉग घेऊन आलोय तुमच्यासाठी खास. तर सोनू बघा काय खातोय, कॅडबरी किटकॅट वाली. आणि आता वाजले गाईज एक दुपारचा आणि मी आता बाहेर जाऊन आली. गरम एवढं होतंय गाईज, अक्षरशः पूर्ण भिजली होती. हे बघा माझे केस ओले दिसत असतील तुम्हाला, हे बघा ओले पूर्ण केस, एवढं गरम होतंय ना गाईज. तर त्यासाठी आपण आहे ना एका ठिकाणी थांब, आपण त्यासाठी एका ठिकाणी जाणार आहोत आज, एवढा गरमीचे दिवस गेल्यानंतर.
आमच्याकडे
तर आता भरपूरच काहीतरीच गरम होते गाईज. तर त्यासाठी आम्ही दुपारून हे आल्यानंतर जाणार आहे, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल.
लय मजा येणार.
तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहेत, तर तुम्हाला मी नक्की दाखवल कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. तर आता आपण पटापट स्वयंपाक करून घेऊया आणि सोनू आणि मी जेवून घेणार आहे.
सरप्राईज तुम
त्याचे पप्पा येण्याची वाट बघणार नाही आहे आम्ही.
सरप्राईज तुमच्यासाठी,
आणि जेवून झाल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवते. बोला आता.
सरप्राईज तुमच्यासाठी मस्त.
हा, सोनूसाठी पण सरप्राईज आहे, सोनूला पण काही माहिती नाही कुठे जाणार आहोत. आणि गाईज पहिल्यांदा मी एक तुम्हाला सॉरी म्हणते, कारण माझे ब्लॉग टायमावर येत नाही, टाइम चुकतो, शॉर्ट व्हिडिओ पण माझे टायमावर येत नाही, कारण मला भरपूर कामं असतात गाईज घरामध्ये, कामं करू.
सॉरी गाईस,
आणि आता मिस्टर पण नवीनच का जॉबला लागले एरोलीला, तर ते पण सकाळीच मला उठावं लागतं पाच वाजता, परत झोप होत नाही, गरमीचे दिवस चालले त्याच्यामुळे पण झोप होत नाही माझी. आणि कामामुळे मला टाइम भेटत नाही. मी जसा वेळ भेटेल तसा अपलोड करत राहील गाईज व्हिडिओ, तर त्याच्यासाठी मी तू पुन्हा एकदा तुम्हाला सॉरी म्हणते.
मी पण सॉरी सॉरी.
आणि माझ्याशिवाय एडिटिंग कोणीच करत नाही, माझा मुलगा तर लहान आहे आणि यांना टाइमच भेटत नाही. झोमॅटोमध्ये पण होते तर यांना टाइम भेटायचा नाही, फक्त हे दोन तासासाठी घरी यायचे दुपारून, म्हणजे चार ते सात मध्ये यांचा आराम व्हायचा आणि मग ते पुन्हा जायचे.
आणि झोमॅटो पण हार आहे,
मग रात्री कोण करणार एडिटिंग वगैरे, तर मलाच करावं लागतं. तर थोडं समजून घ्या गाईज माझं पण.
आणि झोमॅटो पण लई हार आहे. रात्रीचं रात्रीचा खड्डा बिड्डा दिसत नाही, परत ते कुत्ते पण भोगता, मग असं घाबरून जातो ना.
हम्म आणि
आता चिखलोली गाव आहे, ते पण रात्रीचं एकदम हे आहे, तिथे फाटक बिटक एकदम अंधार असतो.
लाईट वगैरे नसतात.
हा, आणि त्याचे ब्रिज छोटासा एकदम म्हणजे असा मोठा नाही आहे, छोटासा ब्रिज आहे चिखलोली गावात. तिथं आता तो पण गेट बंद करून दिला, आता दुसरा खुल्ला.
हम्म
आता तेच बोल.
तर हे बघा गाईज, घेतला होता हा पहिला कूलर. तर आम्ही रात्रभर त्याला लावला आणि लावून ठेवल्यानंतर त्याची फक्त फॅनसारखी हवा येत होती.
मग आम्ही बोललो की नाही, आता याला रिटर्न द्यायला पाहिजे. मग रिटर्न द्यायला गेलो तर सेठ बोलला, नहीं नहीं, ऐसा कैसा हो सकता है, फॅन का हवा दे सकता है. मैं बोला मतलब हम पागल है का लाने के लिए. तर तो एक ज्या माणसाने आम्हाला पंखा दिला होता ना, तर तो बोलला बिंदास लेके जाओ ऐसा वैसा. मग तो शेठ त्याला बोलतो की काय अभी क्या करना है. तर तो माणूस काय बोलतो, लगेच बोलतो की नाही नाही नाही, यांचे पैसे देऊन टाका तुम्ही आणि जाऊ द्या म्हणून. तर बघा, अशा प्रकारे आमची फसवणूक झाली इथं. तर तुम्ही पण काळजी घ्या आणि चेक करल्याशिवाय घेऊ नका. आणि आम्ही नेक्स्ट कूलर घे घ्यायला गेलो तर तिथं आम्हाला आहे ना चेकअपसुद्धा करून दिला आहे आणि तो म्हणजे खूप चांगला आहे अशा प्रकारे तो कूलर.
तर गाई आताच पोचले आम्ही घरी आणि फायनली आपण दुसरा एअर कुलर घेतलेला आहे. तर आपण ओपनिंग करू त्याची आणि त्याचं त्याला पण आपण थोडीशी पूजा करूया त्याची पण. चला बघूया.
एसी हे बघा, बर्फ पण टाकू शकतो आपण याच्यात. एसी मध्ये पाणी, बर्फ तीन साईडनी टाकायचं, कुठून पण तीन साईडनी फक्त. हा, इथून वरतून टाकायचं आणि इथून टाकायचं आणि इथून मागून टाकायचं. हा बघा कूलर, हा बघा, हा बॉक्स आहे, याच्या आतमध्ये कूलर आहे.
हा
आपलं एअर कुलर ओपनिंग झालं आहे गाईज. तर हे बघा,
हा बॉक्स हा.
ओ न्यू कूलर हे
आणि माझा न्यू
हो, त्याची हाईट एवढी होती का हो?
बघा गाईज. हा एवढीच होती, थोडीशी मोठी असेल चवडीला.
त्याची हाईट एवढी होती का एवढीच होती?
तर हे बघा गाईज,
बघा गाईज, अशा प्रकारे काल आपली फसवणूक झाली होती. तर ते ऍक्च्युली त्याची ना ते पाणी पंप मोटर असते ना, तीच बंद होती. आणि आता बघा आपण हा बदली करून आणलं, त्याच्याकडून नाही दुसऱ्या दुकानातून. त्याचा आपण डिस्क्रिप्शन मध्ये सगळं दिलेलं आहे ना, त्याचा ऍड्रेस त्या व्हिडिओमध्ये सगळं आहे, तर तुम्ही बघू शकता.
हम्म
तुम्हाला पाहिजे तुम्ही आणू शकता. रिजनेबल प्राइसमध्ये आहे, फिक्स रेट आहे त्यांचा, तुम्हाला तिथे गेल्यावर समजेल. अशा प्रकारे आहे. हा छोटासा काय ते बघा, इथे बर्फ टाकायचं पण आहे, बघा बघू शकता तुम्ही.
आईस क्यूब टाकायला आमच्याकडे आईस क्यूब आहे, तर आम्ही आईस क्यूबच टाकणार गाईज.
चला
तर चला आपण छोटूशी एक पूजा करूया या न्यू कूलरची.
आमच्याकडे बर्फ नाही.
चला तर मग
बघा तुमच्या कुसुमताई, अशा प्रकारे आपण नवीन परत कूलर आणलेला आहे. हे बघा पूजा करत आहे मस्तपैकी.
आपलं न्यू कूलर.
तर काय आमचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. jay bhim, जय शिवराय. असेच आमचे व्हिडिओ बघत जा, असेच आमच्या बरोबर प्रेम देत, असेच आमचे कॉमेडी ब्लॉग्स, शॉर्ट व्हिडिओ असे बघत जा. चला तर गाईस, बाय बाय. सोम संध्याकाळ.